शेतकरी शेतकरी कर्जमाफी संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाच्या दोन महत्त्वाच्या घडामोडी न्यूज आता समोर आलेल्या आहे. याच्यापैकी शेतकरी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे आणि एक बॅड न्यूज आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांसाठी ही गुड न्यूज आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांसाठी बॅड न्यूज आहे? बॅड न्यूज म्हणजे अर्थात खूप मोठी दुःखद न्यूज कर्जबाजारी सर्व शेतकऱ्यांसाठी ठरणार आहे आणि एक आनंददायी म्हणजेच की खुशखबर जी की गुड न्यूज राज्यातील एकंदरीत कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी ठरणार आहे. तर हीच माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत की कोणत्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी ही योग्य ठरणार आणि अयोग्य कोणत्या शेतकऱ्यांसाठी ठरणार आहे, हे सर्व काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता इथे जाणून घेणार. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहता Yogesh Pable two point zero हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. जर कधी चॅनलवर जर की मात्र नवीन आले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज आपण सर्वांना ह्या चॅनलवरती बघायला भेटेल. आणि हा येणारा पुढील जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे ते लवकरच आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. फायनल कर्जमाफी संदर्भात तो देखील आपण या चॅनलच्या माध्यमातून लवकरच प्रस्तुत करणार आहोत. नक्कीच चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या. आता शेतकऱ्यांनो, खरं तर दुर्दैव हेच आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. आता कर्जमाफी तर होणार, परंतु कशी होणार, कोणत्या पद्धतीने होणार, कोणते शेतकरी याच्यात आता पात्र असणार, याच्या संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून एक अत्यंत महत्त्वाचा जे की अहवाल समोर आला आहे आणि लवकरच या संदर्भात आता काही तासातच लवकर याच्या संदर्भात एक जी आर देखील आता इथे निर्गमित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनो, जसं की राज्यातील मागील काही काळामध्ये ज्या घडामोडी कर्जमाफी संदर्भात घडले याच्या संदर्भातच हा संपूर्ण काही जी आर, तर शेतकऱ्यांनो संपूर्ण कर्जमाफी संदर्भात हा अखंड कर्जमाफी संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती आता इथे जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांनो, तुम्हाला सांगू शकतो की आता राज्यातील कर्जमाफी तर होणार, परंतु कोणते शेतकरी त्याच्यात पात्र बसणार, कोणते अपात्र बसणार आणि जे पात्र बसणार त्यांच्यापर्यंत कोणते म्हणजेच की त्यांना कर्जमाफीचा कितपत फायदा तिथे होणार आणि म्हणजेच की शेत शेतकरी त्यांची कोणत्या पद्धतीने कर्जमाफी तिथे होणार आणि कोणत्या कोणत्या बँकांचं कर्ज याच्यात आता माफीत बसणार, हे संपूर्ण काही माहिती आपण जाणून घ्या. नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा शेतकरी, व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. विचार केला तर शेतकरी खरं तर दुर्दैव हेच वाटू लागलंय की जे मंत्री म्हणजेच की आता अर्थमंत्री म्हणून राज्याचा अर्थसंकल्प इथे सादर करू लागले, त्यांनीच स्वतःहून मी समोर समोर सांगू शकतो की सत्तर हजार कोटी रुपयाचा जो म्हणजेच की शेतकरी सत्तर हजार करोड रुपयाचा जो एकट्याने जो निधी संपूर्ण काही पैसा खाऊन घेतलेला आहे, जर कधी तो जर कधी त्यांनी रिप्लेसमेंट इथे केला तर नक्कीच राज्यातील संपूर्ण कर्जमाफी ही पूर्ण अखंड कर्जमाफी जे कर्जमुक्ती ही राज्यातील शेतकऱ्यांची होऊ शकते. शेतकऱ्यांना जर कधी तेवढ्या निधीचा जर कधी त्यांनी पाठवा आणि पूर्णतः पाठिंबा दिला तर जर कधी तो निधी रिप्लेसमेंट तिथे त्यांनी केला, परंतु मला माहिती आहे की ते असं ते करणार नाही आणि शेतकऱ्यांना राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी मोठी निराशा आता इथे बघायला मिळणार आहे. आता कर्जमाफी होणार, परंतु किती लाखापर्यंत होणार हेच महत्त्वाचा पाऊल इथे शेतकऱ्यांनो, आणि खास करून कितव्या आर्थिक वर्षाची आणि कितव्या वित्तीय वर्षाची कर्जमाफी कितव्या वर्षापासून कितव्या वर्षापर्यंतची ही कर्जमाफी आता इथे होणार याचं महत्त्वपूर्ण आपण माहिती ही देखील जाणून घ्या. संपूर्णतः विचार केला तर शेतकरी राज्यातील शेतकरी कर्जबाजारी विचार केला तर दोन हजार अकरा पासून शेतकरी थकीत आहे ते दोन हजार वीस पर्यंत विचार केला तर मागील दहा ते बारा वित्तीय वर्षातील शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती काही शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती हा इथं बोजा आहे शेतकरी. त्याच्यापैकी शेतकरी राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार चौदा ते दोन हजार वीस म्हणजेच की या चार ते सहा वर्षातील वित्तीय वर्षाच्या शेतकऱ्यांची इथे कर्जमाफी आता करण्यात येणार आहे. परंतु सातबारा त्यांचा तिथे आता कोरा होणार नाही शेतकरी वालांनो, कारण की सातबारा कोरा कशा पद्धतीने केला जातो आणि सातबारा कोराचा अर्थ काय हे देखील आपण इथे आता जाणून घेऊया. शेतकऱ्यांनो जी घोषणा मुख्यमंत्री महोदयांनी प्रचारार्थ केलेली होती संपूर्ण कर्जमाफी पूर्णतः कर्जमुक्ती, आता ही कर्जमाफी आणि संपूर्ण कर्जमुक्ती इथे होणार नाही. याच्यापैकी कर्जमाफी ही होणार, परंतु कोणती होणार शेतकऱ्यांनो? कर्जमुक्ती फक्त कर्जमाफी फक्त तुम्हाला सांगू शकतो की काही शेतकऱ्यांची काही लाखापर्यंतच कर्जमाफी आता इथे होणार. किती लाखापर्यंत होणार, काय होणार हे देखील जाणून घ्या. विचार केला शेतकऱ्यांनो संपूर्ण कर्जमाफी करायची म्हटलं तर राज्यातील तुम्हाला मी मागील पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एकंदरीत संपूर्ण कर्जमुक्ती आणि पूर्णतः कर्जमाफी जर की संपूर्ण सरसकट म्हणजेच की सरसकट कर्जमाफी सरसकट कर्जमाफी करायची म्हटलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद हजार कोटी रुपयाचा निधी हा राज्य शासनाला इथे लागणार आहे शेतकऱ्यांनो. आणि एवढ्या निधीची तरतूद होणे शक्य नाही. इथे कर्जमाफी होणार ती म्हणजेच की शेतकऱ्यांनो लयत लय तीस ते पस्तीस हजार कोटी रुपयापर्यंतची कर्जमाफी इथे होणार. आणि तीस ते पस्तीस हजार रुपयाची कर्जमाफी जर केली सॉरी म्हणतात तीस ते पस्तीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी करायची म्हटलं तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणं मुश्किल आहे, नामुमकिन आहे शेतकऱ्यांनो. म्हणजेच की शेतकऱ्यांचा सातबारा इथे कोरा होऊ शकत नाही. कारण की विचार केला तर सत्तावीस ते अठ्ठावीस हजार कोटी रुपयाचा जो थकीत निधी आहे फक्त थकीत शेतकऱ्यांकडे जे की विविध बँकांच्या शेतकऱ्यांनी म्हणजेच की कर्जमाफी होणार म्हणून त्यांनी ती परतफेड केलेली नाही, म्हणून एवढा निधी जे आहे की शेतकरी एवढे पैसे जे की शेतकऱ्यांकडे थकीत आहे विविध बँकांचे, नॅशनलाइज बँक असो किंवा बँकांचे असो, या सर्व बँकांचे एवढे काही पैसे शेतकऱ्यांकडे इथे थकीत आहे. आणि सरसकट कर्जमाफी करायची म्हटलं तर तुम्हाला सांगू शकतो की पंच्याऐंशी ते नव्वद हजार कोटी रुपयाचा निधी हा राज्य शासनाला इथे लागणार आहे. शेतकऱ्यांनो आता तुम्हाला जो प्रश्न पडला असेल तो म्हणजे आता फायनली कर्जमाफी ही किती लाखापर्यंतची होणार, मग हा प्रश्न बऱ्याच की शेतकऱ्यांना आता पडला असेल तर याचं उत्तर तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांना दीड लाखापासून ते दोन लाखाच्या आतील जे कर्ज आहे तेच शेतकऱ्यांचे इथे माफ होणार आहे. ज्यांचं दोन लाखाच्या वरील कर्ज आहे जसं की तीन लाख, तीन लाख पन्नास हजार, चार लाखापर्यंतचं कर्ज, काही काही शेतकऱ्यांचं पाच लाखापर्यंतचं देखील सातबाऱ्यावरती बोजा हा शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती तिथे आहे. तर शेतकऱ्यांनो ते कर्ज तिथे माफ होणार नाही. फक्त याच्यात दीड लाखापासून ते दोन लाखापर्यंतचं कर्ज जे की राज्य शासनाच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांचं इथे माफीत बसवण्यात येणार आहे. आणि एवढंच कर्ज इथे आता माफ होणार आहे शेतकऱ्यांनो. म्हणजेच की तुम्हाला जे सांगू लागलोय याचा पूर्णतः कॅल्क्युलेशन करून मी तुम्हाला इथे ही माहिती सांगलो शेतकरी.
विचार केला तर तीस ते पस्तीस हजार कोटी रुपयाच्या कर्जमाफी संदर्भात जो शासन निर्णय जी आर निर्गमित होणार आहे आणि त्याच्या माहिती माध्यमातून जी कर्जमाफी राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची करण्यात येणार आहे, तर शेतकरी ही दीड लाखापर्यंतची किंवा दोन लाखापर्यंतचीच कर्जमाफी याच्यात होणार आहे. आणि याच्यात देखील आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून म्हणजे अर्थात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून खूप मोठ्या अटी शर्ती नियम निकष हे लागू करण्यात येणार आहे, जेणेकरून शेतकरी एवढे परेशान होणार आहे एवढे परेशान होणार आहे की अर्ध्या तर शेतकऱ्यांची कर्जमाफी तिथे होणारच नाही शेतकरी. जसं की दोन हजार सतरा साली जे की तत्कालीन त्यावेळेस जे जे की देवेंद्र फडणवीस साहेब हे सत्तेत होते आणि त्यांच्या माध्यमातून ती कर्जमाफी तिथे करण्यात आली होती. तुम्हाला सांगू शकतो लयत लय दोन लाखापर्यंतच तुमचं कर्ज इथे माफीत बसण्यात येणार आहे शेतकऱ्यांनो. आणि जे प्रोत्साहनपर अनुदान जे शेतकऱ्यांना देण्याचं राज्य शासनाने मागील काही काळात इन्सेंटिव्ह देण्याचं ठरलं होतं, हे देखील आता इथे काही ना काही देण्यात येणार नाही शेतकरी बांधवांनो, कारण की राज्य शासनाकडे तेवढा शुल्लक निधी कर्जमाफीसाठी आणि प्रोत्साहनपर अनुदानासाठी भेटण्याची ही ही चान्सेस नाहीच आहे शेतकरी. म्हणजेच की आता शेतकरी या कर्जात कोणते कोणते कर्ज इथे माफ होणार, फक्त शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की शेतकऱ्यांच्या सातबारावरतीचं पीक कर्ज तिथे हे माफ होणार आहे आणि इतर जे विविध कर्ज शेतकऱ्यांनी घेतलेलं असतं, जसं की आता ते सांगू शकत नाही, बऱ्याच प्रकारचं तुम्हाला माहितीच असेल, ते कर्ज इथे कोणतंच माफ होणार नाही. फक्त कर्जमाफी ही फक्त पीक कर्जाचे तिथे आता ही कर्जमाफी होणार आहे शेतकऱ्यांनो दोन हजार चौदा ते वीस. आणि एखाद्या वेळेस जर कधी निर्णय हा जाहीर झाला तर नक्कीच दोन हजार बावीस पर्यंतची ही कर्जमाफी दोन लाखापर्यंतचीच होणार आहे शेतकऱ्यांनो. आणि याच्यासाठी पण जो तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पहिल्यांदा त्यांना जी साडेसहा हजार कोटी रुपयाची जी कर्जमाफी साडेसहा लाख शेतकऱ्यांची राज्यातील ती संपूर्ण कर्जमाफी तिथे करावं लागेल. आणि ती दोन हजार एकोणीस अंतर्गत जे की महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत जो आठशे चौसष्ट कोटी रुपयाची कर्जमाफी बाकी होती ती देखील अद्याप त्यांना ती पूर्णतः कर्जमाफी तिथे करावं लागेल. तरच पुढील कर्जमाफी संदर्भात फायनल निर्णय आणि अपडेट त्यांना घेता येईल. तर शेतकरी नक्कीच आता अर्थसंकल्प काही वेळात काही तासात पुढील आता जाहीर करण्यात येणार आहे. काय नेमका निर्णय होतो मला तरी वाटतं शेतकऱ्यांनो, ज्या विविध न्यूज आणि सोशल मीडिया आर्टिकलच्या माध्यमातून जी माहिती समोर येऊ लागली, आता काने डोळे देखील राज्य शासन कर्जमाफी संदर्भात करू लागले, तर हेच काही ना काही हीच माहिती समोर येऊ लागले शेतकऱ्यांनो. म्हणजे की जे सुरुवातीला तुम्हाला मी सांगितलं की एक एक नेता यांनी जे सत्तर सत्तर हजार कोटी रुपये खाऊन बसलेले, जर की ते त्यांनी रिप्लेसमेंट त्यांनी शेतकऱ्यांसाठी ते पैसे पूर्णतः पुरवले तर नक्कीच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी तिथे येऊ शकते. आणि कोणताही म्हणजेच की शेतकरी हे एक प्रोपागंडा पण याला आपण म्हणू शकतो, कर्जमाफीसाठी फक्त सत्तेत येण्यासाठी ही घोषणा केली होती असं देखील म्हणायला काही हरकत नाही. तर राज्यातील संपूर्ण कर्जमाफी ही होणं शक्यच नाही आणि राज्य शासन त्याला करणार नाही आणि अशी आशा शेतकऱ्यांनी धरू नये शेतकरी म्हणून. फक्त याच्यात दोन लाखापर्यंतच शेतकऱ्यांचं दोन लाखाच्या आतीलच कर्ज याच्यात आता माफीत बसणार आहे शेतकरी जर कधी झालं तर. अशी माहिती जी सूत्रांच्या माध्यमातून समोर आली होती त्याच्या आधारे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती मी सांगण्याचं काम केलं. व्हिडिओमधील माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील पण असलेच महत्त्वाचे असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.